शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये सध्या रेशीम शेतीकडे शेतकऱ्यांचा कल हा जास्त दिसून येत आहे. तर अशामध्ये रेशीम शेती चालू करत असताना शेतकऱ्यांना दोन पर्याय असतात. एक म्हणजे रोप लागवड करणे आणि दुसरं म्हणजे कांडी लागवड करणे. तर यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांमध्ये संभ्रम असतो की आपण दोन्हीपैकी कोणती लागवड करावी, तुती लागवड रोपांद्वारे करावी की कांडी पद्धतीने लागवड करावी. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, कारण मी स्वतः माझ्या पाठीमागे दिसत असलेली रोपवाटिकेद्वारे रोप लागवड करून लागवड केलेला प्लॉट आहे. तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती समजून घेऊया. शेतकरी बंधूंनो, तुम्ही व्हिडिओमध्ये समोर पाहत असलेली आपण अशा पद्धतीने एक दहा एक पाच हजार काड्यांची रोपवाटिका बनवलेली होती. त्या रोपवाटिकेतील रोप आपण पंचवीस जून रोजी या प्लॉटमध्ये लागवड केलेली होती. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, चार बाय दोन वरती आपण ही लागवड केलेली होती, ज्यामध्ये प्रत्येक दोन फुटांवरती एक रोप आपण लागवड केलेलं होतं. अशा पद्धतीने जे एक एक काडी आहे रोपाचे रोप आहे ते रोप आपण लागवड केलेलं होतं. तर आज सरासरी दहा दिवस झालेला आहे, म्हणजे आज पाच तारीख आहे, पाच जुलै. तर दहा दिवसामध्ये अशा पद्धतीने प्रत्येक रोपाला आपण फुटवा निघलेला आहे. प्रत्येक रोप अशा पद्धतीने सेट झालेला आहे, त्याला छान असे दोन दोन तीन तीन फुटवे निघलेले आहेत. जर आपण हेच कांडी लागवड केली तर सुरुवातीला कांडी लागवड म्हणजे कांडी फुटायलाच आपले पंचवीस दिवस लागतात आणि तिथून पुढे त्याची वाढ व्हायला एक ते दोन महिन्यामध्ये सरासरी दोन फुटाचा पाला येतो. म्हणजे रोप बनायलाच कांडी पद्धतीने तीन महिने लागतात. तेच आपण रोप लागवड केली तर आपले तीन महिने वाचतात. त्यामुळे रोप लागवड करणे हे सक्सेस आहे. कारण आता याच प्लॉटवरती तीन महिन्यामध्ये जर आपण दोन महिन्याचा विचार केला तर हाच फुटवा पाला सरासरी तीन चार फुटांपर्यंत जातो. त्यामुळे रोप लागवड हे सक्सेस आहे. यामध्ये घरी रोपवाटिका बनवली तर आपला रोप लागवडीचा रोपांचा खर्च वाचतो. त्यामुळे प्रत्येकाने अशी छोटी तरी रोपवाटिका बनवायला पाहिजे. जर लागवड करू इच्छित असाल तर जूनमध्ये लागवड केलेली सक्सेस आहे रोपवाटिकेद्वारे, कारण पावसामुळे वातावरण थंड असतं, मॉइश्चर वाढलेलं असतं, तर अशामध्ये रोपवाटिका सक्सेस आहे. आता यामध्ये मी आंतरपीक म्हणून मेथी टाकलेली आहे. सध्या मेथी ही अशा पद्धतीने आलेली आहे. सरासरी एक महिन्यामध्ये मेथी निघेल. नंतर आपण याला माती वगैरे लावल्यानंतर ह्याची वाढ जबरदस्त होण्यास मदत होते. बंधूंनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व रेशीम शेती निगडीत नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल दोन्ही ठिकाणी, फेसबुक प्रोफाईल पेज दोन्ही ठिकाणी फॉलो करा, म्हणजे तुम्हाला रेशीम शेती निगडीत नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली आता दहा ते बारा तारखेला या वर्षीची पहिली बॅच चालू होत आहे. तर बॅचचे डेली रुटीनचे अपडेट आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला नक्कीच तुम्ही फॉलो करायला विसरू नका.